हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहोत. पहा, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक, फॉलो अँड कमेंट करा. बघा, आम्ही पण आता रील काढण्यासाठी जात आहे. कसे वाटतात व्हिडिओ? ऊन खूप आहे म्हणून घरातल्या घरातच काढत आहे. पाय शर्ट घालत आहे. <laughs> आणि आम्हाला छंद असल्यामुळे आणि कमेंट करून विचार करत जा, कमेंट चांगल्या चांगल्या छान छान देत जा, आहे की नाही? आम्हाला पण प्रोत्साहन वाटते, मग प्रोत्साहन देत जा, तेवढंच आम्हाला व्हिडिओ काढण्याची उत्सुकता वाट वाढते. असे नवनवीन व्हिडिओ आम्ही काढत जाऊ. आता तर नंतर नंतर काय करत जाऊ आपण, मोठी लांब लांब व्हिडिओ काढत जाऊ. आता पाहे शर्ट घालत आहे आणि मी साडी घातली आहे. आणि पहा आम्ही काय आणलं ते आणा बरं दाखवायला. ते वॉशिंग मशीनमधलं पहा, वॉशिंग मशीनमध्ये आपले कपडे गुंततात ना, ते आम्ही ऑनलाईन बोलावलं आहे फ्लिपकार्टवरून. आम्ही टाकलं तर गुंतले नाही आज कपडे. बघा, आणा मी दाखवते त्या त्यांना. आणि फक्त शंभर रुपयाचंच आहे फ्लिपकार्टमध्ये. वॉशिंग बॉल म्हणतात त्याला, म्हणजे आपल्या कपड्यामध्ये टाकून द्यायचे आणि मग ते जे गुंततात ना एकामेकामध्ये. हॅलो बाबा, हे आहे वॉशिंग मशीनमधले बॉल, याच्यामध्ये कपड्यामध्ये टाका लागते, प्लॅस्टिकचे आहे. आणि फक्त फ्लिपकार्टवरून शंभर रुपयाचे, शंभर रुपयाचे शंभर रुपयाचे घेतले आम्ही. आता महाग असू शकते एकशे दहा. हा याच्यामध्ये प तीस पीस आले, म्हणजे तीस आहे, एक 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 बॉल तीस आहे. वॉशिंग बॉल म्हणतात याला. याला म्हणजे गुंतत नाही आपल्या वॉशिंगमध्ये कपडे गुंतले जाते आणि वेळ लागते मग काढायला. तर याच्यामुळे हे टाकलं वॉशिंग मशीनमध्ये पिराच्या याच्यात तर ते गुंतत नाही आणि व्यवस्थित आपले कपडे लवकर वाळू घालता येते. म्हणून म्हटलं तुम्ही पण घ्या, तुम्हाला आवडले असेल. मला तर आवडले हे, मी टाकून पण पाहिले आणि मोकळे मोकळे पण झाले कपडे. तुम्ही पण टाकून पहा. फ्लिपकार्टमधून बोलावलेले आहे, एवढे आहे ते, मी मोजले नाही आहे पण तीस आहेच.
आवडल्यास लाईक करा. आता आम्ही व्हिडिओ काढत आहे, रील्स काढत आहे आणि आमचे नवनवीन रील्स पहा आणि आवडल्यास तुम्ही लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि शेअर करा. Bye bye.